एकंदरीत आजचं जे आंदोलन आहे ते आंदोलन कशासाठी आहे, काय आंदोलनाची रूपरेषा आहे आणि पुढे काय आपण आंदोलन करणार आहात?
एकंदरीत अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. प्रभू श्रीरामचंद्राच्या नाम स्मरण याच्याने हे श्रीरामपूर याचं हे नामकरण झालेलं आहे. श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी श्रीरामपूर जिल्हा कृती समिती, जिल्हा संघर्ष समितीने जे आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन हे या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलेलं आहे प्रांत कार्यालयावर. आता हा जो प्रश्न आहे, आता हा येत्या विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न गाजला गेला पाहिजे. विधानसभेच्या माध्यमातून आमदारांनी तो प्रश्न घेतला पाहिजे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे जे वातावरण आहे की या भागातला जो प-, विकास जो आहे हा विकास खुंटला गेलेला आहे. या विकासाच्या दृष्टिकोनातून श्रीरामपूर जिल्हा होणं गरजेचं आहे. काय झालं की काही राजकीय नेत्यांचा श्रीरामपूर जिल्हा व्हावा असं वाटत नाही आणि त्यांची मानसिकता नाही, म्हणून हा प्रश्न प्रलंबित आहे. परंतु आता सगळे श्रीरामपूरकर एकत्र झालेला आहे आणि पंधरा ऑगस्टच्या दरम्यान जर हा प्रश्न सुटला गेला नाही तर उग्र स्वरूपाचं आंदोलन निश्चितच होईल आणि सरकारला श्रीरामपूर जिल्हा करण्यास भाग पाडेल असं संघर्ष जिल्हा संघर्ष समितीच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.